Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्था नवीन पनवेलचा तृतीय वर्धापन दिन व रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक 4 जानेवारी रोजी रात्री 8 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. नवी पनवेल पंचशील नगरच्या नागरिकांच्या हितांच्या दृष्टीने 3 वर्षापूर्वी स्थापन केलेल्या पंचशील नगर रहिवासी सामाजिक संस्थेचा तिसरा वर्धापन दिन निमित्त राकेश सकपाळ प्रस्तुत भीमगीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना वंदन करून नागरिकांच्या सेवेसाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. या लोकार्पण सोहळ्याला उद्घाटक पनवेलच्या प्रथम नागरिक माजी महापौर डॉक्टर कविता चौतमोल यांच्या शुभ हस्ते व प्रमुख उपस्थितीत माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे डॉक्टर सुभदा नील, कामगार नेत्या डॉक्टर श्रुती म्हात्रे, समाजसेवक संजय ननावरे, आरपीआय जिल्हाध्यक्ष महेश साळुंके, ज्येष्ठ पत्रकार संजय कदम, भीम योद्धा सुभाष गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार रत्नाकर पाटील, पत्रकार अण्णासाहेब आहेर, पत्रकार अक्षय कांबळे, समाजसेवक मुकुंद कांबळे, पत्रकार राम बोरिले यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत अध्यक्ष पत्रकार शंकर वायदंडे, उपाध्यक्ष अशोका अखाडे, सचिव राहुल पोपुलवार, सहसचिव विनोद खंडागळे, खजिनदार भानुदास वाघमारे, संघटक कैलास नेमाडे, कमिटी सदस्य विनोद तायडे, अजय दुबे, अमन तायडे, मनोज ठाकूर, दीपक लोंढे यांनी केले. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी किरण लोंढे, उमेश पलमाटे, शैलेश खरात, आदित्य लोखंडे, अजय भट, शंकर खरात अनेक नागरिकांचे मेहनत घेऊन कार्यक्रम हाताने यशस्वी केला.
आणि संस्था आणि सातत्यानं 3 वर्ष खूप चांगले उपक्रम घेत असतात आणि याचे अध्यक्ष सर्वेसर्वा शंकर वायदंडे. आणि खरोखर तुम्हाला मी मनापासून सॅल्यूट करतो की हे असं सोपं काम नाही. हे ॲम्ब्युलन्स दिसणं, ही नवीन ॲम्ब्युलन्स दिसणं कोणाकडून तरी वसुली करून आणलेली नाहीये. खरोखर कष्टातून किंवा लोकोपयोगी म्हणजे ज्याचा खरोखर चांगला उपयोग व्हावा त्यासाठी ही वस्तू तुमच्यासाठी आणलेली. एकदा जोरदार टाळ्या शंकरसाठी झाल्या पाहिजेत. अशा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी हजर असणाऱ्या पनवेल महापालिकेच्या महापौर कविताताई, शुभदा नील मॅडम, श्रुतीताई, आमचे मित्र साळुंकेजी, पत्रकार मंडळी रत्नाकरजी, संजयजी, आपले गायकवाड साहेब इथे बसलेत आणि सगळेच विविध संघटनांचे अध्यक्ष असतील, सगळीच मंडळी असतील आणि आपले इथले सगळे रहिवासी असतील की आता कुठलंच काही कारण नाहीये की बाबा काय इलेक्शन आलंय का शंकरला उभं राहायचंय किंवा काय. हे बघा ना तुम्ही, काही गोष्टी असतात की काही गोष्टी स्वार्थासाठी केल्या जातात, परंतु खरोखर हा स्वार्थ त्याचा नक्की असेल, परंतु तो स्वार्थ हा तुमच्या रहिवाशांसाठी असेल हे देखील मला इथे सांगावं लागेल. आणि खूप चांगलं काम शंकर तुम्ही करताय. पत्रकारितेतून तुम्ही वेगळ्याच याच्यावर तुम्ही पुढे जाताय. सगळी मंडळी, अध्यक्ष असतील, संजयजी असतील, ही जुनी मंडळी सगळी तुम्हाला सहकार्य करतात. आज थोडके आहेत, परंतु विविध सगळ्याच क्षेत्रातील मंडळी मी नेहमी हे बघत आलोय. कारण कोविडच्या काळापासून जेव्हा पनवेलच्या आपल्या रहिवाशांना, नागरिकांना गरज होती, त्या वेळेपासून तुम्ही सगळी मंडळी, तुम्हाला देखील तेवढेच धन्यवाद देतो. आणि मॅडम, तुम्ही आहात की हे सगळे कार्यक्रम होत असताना आपण सुद्धा सगळे मिळून यांच्या पाठीशी नेहमी आहोत आणि पुढेही राहणार, याच्यात माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. शुभदा नील मॅडम आज अचानक कार्यक्रमाला दिसल्या, मला काहीतरी वेगळं जरा वाटलं, परंतु नाही, तसं काही नाही असं दिसतंय. परंतु चांगली गोष्ट आहे मॅडम, आपण सुद्धा अशा या सामाजिक आणि या उपक्रमांना येत आहे खरोखर, त्यामुळे आणखीन बळ या मंडळींना सगळ्यांना मिळत असतं. आणि खरोखर पुन्हा एकदा या ॲम्ब्युलन्सच्या उद्घाटनासाठी आम्हाला तुम्ही बोलावलं, अशा विविध उपक्रमांना तुम्ही बोलवता आणि आम्ही सुद्धा आवर्जून येत असतो, कारण तुम्ही चांगलं काम करता म्हणून आम्ही येत असतो. तर हे सांगायला मला आवडेल. आणि पुन्हा एकदा तुम्ही आम्हाला बोलावून हे जे आज कार्यक्रमाचे तुम्ही या ॲम्ब्युलन्सचं ओपनिंग केलेलं आहे, त्यासाठी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि पुढील वाटचालीत अशा अनेक ॲम्ब्युलन्स, या ॲम्ब्युलन्सचा उपयोग होऊ नये, परंतु शेवटी कुठल्याही कारणाने त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग होईल मला माहीत नाही, परंतु कमीत कमी वापर व्हावा या देखील मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद देऊन इथेच थांबतो. नमस्कार.